नमस्कार. श्री साई प्रतिष्ठान पुणे <clears throat> या संस्थेच्या वतीने आयोजित केलेल्या माझी कविता या ऑनलाईन काव्यसंमेलनात सहभागी करून घेतल्याबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय संजय भाऊ चौधरी यांचे मनापासून मी आभार मानते. या सुरू केलेल्या ऑनलाईन स्पर्धेमध्ये <clears throat> मी डॉक्टर अंजली सामंत डहाणूवरून राष्ट्रसंत गाडगे महाराज ही कविता सादर करते. बाबा तुम्ही झाडले कानाकोपरे, स्वच्छतेला चालवला वसा. बाबा तुम्ही झाडले कानाकोपरे, स्वच्छतेचा चालवला वसा. जागवली कीर्तनाची संत परंपरा, अहिंसा दया क्षमा शांतीचा ठसा. या झोपडीत माझ्या येता तरी सुखे या. दारे साऱ्यांसाठी ठेवली उघडी, दगडाच्या देवात दावला दगड, दगडाच्या देवात दावला दगड, तरी बांधती मंदिरे मोठी. सारे खोटेपण केले उघडे, चालते बोलते विद्यापीठच तुम्ही. उघडले सुशिक्षितांचे डोळे, दुसरे गांधी होऊन झटलात, केला जनबोलीचा स्वीकार, कर्मकांडावरी केला आघात, कीर्तनातून साधली देशभय सेवा, खेडी शहरे जोडिले प्रेमात, हाती खराटा कपडे फाटके, जीवनभर मानवतेची सेवा, स्वातंत्र्यासाठी झटलात दिनराती, घडवला इतिहास स्वच्छतेचा, घडवला इतिहास स्वच्छतेचा. धन्यवाद.